साहेब सत्तेतच राहणार नाही, परंतु आमचा सत्तेत राहणारच नाही याचा अर्थ इतर लोक राहणार नाही असं नाही होत होत नाही. तर शिंदे साहेबांनी कोणतंही पद स्वीकारणार नाहीत किंवा ते सत्तेमध्ये राहणार नाहीत हा त्याचा अर्थ काढायला पाहिजे. म्हणून आता शिंदे साहेबांना त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. यांनी जी काही विनंती केली की तुम्ही सत्तेमध्येच राहा, हा प्रेमापोटी केलेला त्यांनी केलेला विनंती होती, परंतु शिंदे साहेब मला वाटतं आज उद्या त्याचा सर्व निर्णय घेतील.
शिवसेनेचा गृहमंत्री पदासाठी दावा अजूनही कायम आहे का?
जरांगे जरांगे सरकारसाठी डोकेदुखी ठरतायत का सर?
या सगळ्या बाबतीचं आता उत्तर वारंवार देण्यापेक्षा या तिन्ही नेत्याची एकत्रित बैठक होऊ द्या. तिन्ही नेत्याच्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य असेल.
दिल्लीत झालेली जी बैठक होती तिन्ही नेत्यांची अमित शहांमध्ये, तर त्यावेळी मंत्रिपदासाठी जे इच्छुक आहेत त्यांचे काही रिपोर्ट्स कार्ड मागून घेतलेले आहेत आणि त्यानुसार मंत्रिमंडळाचं काही वाटप केलं जाणार असल्याचं कळतंय. काय खरं मेरिट?
मेरिटनुसार वाटप होईल.
हे एक प्रोसेसचा भाग आहे. ज्यांना कुणाला मंत्री बनायचं किंवा ज्यांना कुणाला मंत्री बनवायचं त्यासाठी त्या त्या मतदारसंघातला असलेला त्याचा रिपोर्ट कार्ड त्या त्या पोलीस खात्याकडून इतर बा इतर विभागाकडून मागवला जातो आणि त्याबरोबर तो त्या कॅपॅसिटीचा आहे की नाही ते ठरवलं जातं. आणि हे प्रत्येक पक्षामध्ये होतं, ह्याच पक्षात नाही सगळ्याच पक्षात होत असतं, ह्याच पक्षात नाही सगळ्याच पक्षात होत असतं. म्हणून तो जो काही अहवाल प्राप्त झाला असेल त्यानुसारच या निवड प्रक्रिया होत असतात. म्हणून त्याच्या त्याला एवढं काही वेगळं काही करतायत असं काही समजण्याचं काही कारण नाही.
पण काही ज्येष्ठ नेत्यांविषयी नाराजी आहे, त्यांना मंत्रिपद त्यांना दिलं जाण्याची किंवा डावललं जाण्याची शक्यता आहे, अशा गोष्टी सुद्धा होऊ शकतात का?
साहेब, याला जोडून याला जोडून असंही एक काही गोष्टी समोर आलेल्या आहेत की शिवसेनेतल्याच काही मंत्र्यांनी काही मतदारसंघात मध्य म्हणजे हा काय बोलतात एक
परफॉर्मिंग, नॉन परफॉर्मिंग.
अँटी इन्कम्बन्सी विरोधात काम केलं.
अँटी इन्कम्बन्सी केलेला आहे आणि आपलेच काही सीट्स पाडण्याचा प्रकार देखील समोर आलेला आहे. तर
निवडणुकीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक एजन्सी हे प्रत्येक मतदारसंघामध्ये पाठवल्या होत्या. त्यांचा सर्वांचा अहवाल हा शिंदे साहेबांकडे आलेला आहे. जर त्या अहवालामध्ये कोणी विरोधात काम केलं असेल, जर त्या अहवालामध्ये कोणी पक्षाच्या ध्येयधोरणाशी सुसंगत असं काम केलं नसेल तर त्यांचा सगळा रिपोर्ट एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्यावर काय निर्णय घ्यायचा आहे ते हे मंत्रिमंडळ जाहीर होण्याच्या पूर्वी ते निर्णय घेतील. मग त्यामध्ये कोण कोण काय केलंय हे आपल्याला कळ कळेल.
गृहमंत्री पदासाठी अजून ठाम आहात का? शिंदे साहेब निर्णय घेतील मान्य, पण तुम्ही एक पक्षाचे नेते आमदार, गृहमंत्री पदावरती ठाम आहात का तुमचा?
गृहमंत्री हे जर मुख्यमंत्रीपद जर भाजपकडे गेलेलं आहे असं जर समजलं तर उपमुख्यमंत्र्याकडे गृहमंत्रीपद हे असतं, हे संकेत आहेत. म्हणून गृहमंत्रीपद हे आमच्याकडे असणं हे ते तेवढं सोयीचं आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी ह्या महायुतीला सुद्धा चांगलं असेल हे सम ह्या दृष्टिकोनातून ते आम्ही मागितलेलं आहे. याचा निर्णय ह्या तिन्ही नेत्यांनी आज घ्यायचा आहे.
गुलाबराव पाटलांचं स्टेटमेंट आहे, जर अजितदादा सोबत नसते तर आमच्याही शंभर जागा आल्या असत्या. हे स्टेटमेंटकडे कसं बघता?
हे जर तरच आहे, त्यावेळेला जर अजितदादा नसते आले तर आम्ही मंत्री झालो असतो. आता त्यावेळेची गोष्ट आहे, त्यावेळेला जर असं झालं असतं, आता हे सर्व पास्ट आहे, तो भूतकाळ आहे, आता त्याला ते विसरलं पाहिजे. आता आपल्याला काय करायचं यावर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने पुढची वाटचाल केली पाहिजे. झालेले काही घटना ज्या आहेत त्या वारंवार उगाळण्यात त्याच्यात काही अर्थ राहत नाही. जे सत्य आहे ते समोर आहे आणि त्याला फेस करणं हे आपलं काम आहे.
शिरसाट, नऊ दिवस झाले, नऊ ते दहा दिवस झाले.
Zee चोवीस तास.